फर्स्ट लिहिलंय, ताजमहाल बनवायला कारागीर होते कुशल, स्वप्नील आणि प्रियंकाच्या केळवणाला चिकन केलं स्पेशल.
मेजवानीची रंगत जमली आणि केळवणाची पंगत बसली. सो आणि पुढे आहे पुढचं प्रियंका पुन्हा एकदा.
गुलाबाचं फुल वाऱ्यावर लागे डुलू डुलू.
वा वा,
गुलाबाचं फुल वाऱ्यावर लागे डुलू डुलू, दिवसभर चालू असतं पिऊ आणि स्वप्नीलचं गुलू गुलू.
उहुहु, गुलू गुलू असणारे तडका म्हणजे आज प्रियंका काय स्पेशली नाव घेणार आहे ते.
ऍक्च्युली
येस, जय Maharashtra मंडळी, कसे आहात? आता लग्नाची पत्रिका आणि सगळं छापून झालेलं आहेच आणि आता सीझन सुरू होतोय तो म्हणजे आपल्या केळवणाचा. आणि माझ्याकडनं तरी फर्स्ट kelvan आहे, प्रियंकाचे ऑलरेडी पाच सहा kelvan झालेले आहेत आणि आजचं स्पेशल kelvan आहे ते प्रियंकाच्या घरनं, म्हणजेच प्रियंकाच्या ताई देते आम्हाला kelvan आणि त्या केळवणासाठी मी देखील निघालोय. प्रियंका ऑलरेडी पुढे पोचलेली आहे. सो हा सगळा सफर असणार आहे. फटाफट तयारी करून घेतो. हा कुर्ता वेअर करतोय फुल, आम्ही ट्रेडिशनलचा प्लॅनिंग आहे आपलं. कसा वाटतोय मला नक्की सांगा, चांगला दिसतोय का मी या कुर्त्यामध्ये? तसा मी चांगला दिसतोच, नो डाऊट. हे वेअरिंग डन. सो निघालेलो आहे आता. मन्या बाय. आणि खास प्रियंकासाठी आपण मलाई सँडविच पॅक करून घेतोय त्या फॅमिलीला द्यायला. तिला मलाई सँडविच आवडतं, ते देखील श्रीरामचं. मिठाई घेऊन आपल्या या पहिल्या वहिल्या केळवणासाठी मी निघालेलो आहेच. तर बघूया हे पहिलं पहिलं kelvan कसं होत आहे. खूप उशीर झाला ऑलरेडी. आणि आपलं हे जे kelvan आहे ते kelvan होणार आहे Dombivali ला. हा सो आपला प्रवास आता भायखळा टू Dombivali असा असणार आहे. मी आता भायखळ्यावरनं फास्ट पकडून पुढे जाईल. सो खोपोली फास्ट लागली आहे आता आणि खोपोली फास्ट पकडून मला निघायचं आहे. बारा तेवीस बारा सत्तावीसची खोपोली आहे. सो कर्जत आलेली आहे आता. गर्दी अशी ओके ओके आहे, इतकी नाही आहे.
सो फायनली आता आपण उतरलेलो आहोत Dombivali ला. या फ्लायओव्हरने खाली जाऊया आधी आणि राजवैभव एन एक्स इथे आपल्याला पोचायचं आहे. तब्बल बारा साडेबाराला निघालो होतो, आता एक दीड वाजत आलेलं आहे. इकडनं I think मला वाटतं रिक्षा जातात, तर रिक्षा पकडूया. वाव, बाहेर पडल्या पडल्या एवढा मावरा. आजी बघते माझ्याकडे. सो आता रिक्षावाल्याला विचारावं लागेल. राजवैभव एन एक्स, येस, हो डायरेक्ट राजवैभव एन एक्स. सिक्स्टी होतील ना? आणि इकडनं आता पुढचा प्रवास आपला हा राजवैभव एन एक्स साठीचा रिक्षा. आणि राजवैभव एन एक्समध्ये आता आपण पोचलेलो आहोत. म्हणजे मी आधीच सांगितलेलं, प्रियंका माझ्या आधी पोचले, मी मागणं जातोय. <laughs> निघूया आता. थर्टीन फ्लोअरवर राहते ताई. Floor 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 thirteen. हा, सो नव्या आयुष्याचं पहिलं वहिलं kelvan कसं होणार आहे माहीत नाही आहे, कारण की सगळ्यांच्या आयुष्यात हे पहिल्यांदाच होतं, तसं माझ्या आयुष्यातही होणार आहे. हसायला पण तितकंच येत आहे. क्या होता है देखते हैं, अभी जिंदगी चल रही है. आला हुआ एकदा तिसरा नाही तेरावा माळा आला. सो कम आउट. याला बोलतात अति कॉन्फिडन्स. फ्लोअर आहे बारावा आणि आपण पोचलोय तेराव्यावरती. फोन करून पुन्हा विचारलं आणि आता खाली चाललंय. थोडंसं वाटलं रॉंग जागेवर आलोय, आता राईट जागेवर आहे. पोचतोय आता. आणि हाय, प्रियंका आलेली आहे मला घ्यायला.
मग kelvan आहे आज.
हम्म बंद करा आपलं. एक मिनिट, तुझं बंद कर.
काय नको.
सो फायनली घरात आल्यावर कोवळू ना.
हो हो. सो फायनली पोचलेलो आहे आणि हे आहे केळवणाचं पोस्टर. आमच्या सौ कॉफी घेऊन आले.
कॉफी आहे ही, coffee आहे He, coffee आहे.
Sorry, is not coffee. हे काय पेप्सी, थम्सअप घेऊन आले.
थम्सअप
हा खूप ऊन आहे बाहेर. भाई म्युझिक का कॉपीराइट आने वाला है. मग झाली संपूर्ण तयारी.
चालू आहे, तुला बघायची आहे.
काय केलं आज स्पेशल केळवणासाठी?
हम्म, तुझ्या सासूबाई काहीतरी स्पेशल करतात. कम here it is.
पिठामध्ये ना हे मला वाटतं ज्वारी वगैरे घालतात ती लोक.
सासूबाई वडे करतात तुला.
हे फोटो बिटो नको माझा.
ओके,
आणि इथे स्पेशल भाऊजींनी बिर्याणी बनवली आहे. हे चिकन फ्राय केलंय जे स्पेशली ताईने केलंय. आणि भाऊजीं स्पेशल बिर्याणी आहे, ती तुला दाखवते. सो लाईट करायला पाहिजे होती आपण इकडे.
नाही काय प्रॉब्लेम नाही.
ग्रेव्ही आणि ग्रेव्ही स्पेशल ताई दाखवते तुला.
ग्रेव्ही सो रेडी.
आणि हे सगळं डेकोरेशन भाऊजींनी केलंय.
ओके, रिडेबल आहेत सगळं, वाचून दाखवा. म्हणजे स्पेशली स्पेशली बनवलं आहेत सगळं, असं स्पेशली लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये.
पण ही ही जी मेन
हा, आणि हे काय?
ही जी रांगोळी ती ताईने काढली आहे.
ओके, Priswaचं kelvan. वाव,
सो आता भाऊजी रेडी होत आहेत, आपण त्यांना बघायला जाऊया.
आणि रेडी होत आहे.
भाऊजींनी पण सदरा घातलाय,
आता काय बाबा,
वा, रेडी, मॅचिंग.
एकदम रेडी आहेत. आणि दोघांनी मॅचिंग मॅचिंग केलंय.
येस,
ह्याला पहिलं कुठे कुठे ठेवणार?
ते केळवणाचं वाचायचं राहिलंय.
भाऊजींनी भाऊजी रेडी झाले, पण हिने काहीतरी ॲक्च्युली साडी वगैरे घालायला पाहिजे होती. काम करून थकली आहे मी, काय साडी राहू दे. हो, सो फायनली केळवणाची तयारी जोरदार चालू आहे
हा, कुठे आता तुम्ही स्पेसला फोन करा जरा.
हा, त्याला खाली बोल.
आणि भूक लागली.
भूक तर लागले, पण त्यासाठी स्पेशल आपल्यासाठी काय काय लिहून ठेवलंय त्या आधी वाचूया. वाच.
कम फर्स्ट लिहिलंय, ताजमहाल बनवायला कारागीर होते कुशल, स्वप्नील आणि प्रियंकाच्या केळवणाला चिकन केलं स्पेशल.
वाव, ओके.
ती ताई वाचेल.
ताई तिकडे गेली, आत गेली.
ताई, ओ ताई, या वाचून दाखवा एक.
या या लवकर या, वाचून दाखवा.
ताई वाचून दाखवा.
ए ताईलाच घेऊ दे सगळं वाचत. तिने लिहिलंय, तिने लिहिलंय.
मी नाही वाचलेलं.
नाही नाही नाही, तुम्हीच वाचा, तुम्ही मस्त वाचता.
भरत कुर्ता कोणी घातला?
नाही नाही
ए नाही नाही.
ताई ताई वाच
लवकर कोणीतरी वाचा, तोपर्यंत मी हे वाचतो.
ए लवकर वाच, जा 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 लवकर जा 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 ग.
प्रियंका स्वप्नीलचं kelvan.
कुठं काय असतेस?
हे हे आता ते तू लिहिलंय, मी वाचल्यावर ते कसं वाटतं?
बरोबर आहे, बरोबर आहे.
बट ऑब्विस तू लिहिलंय, तू लिहिलं, तू वाचायला पाहिजे होतं.
येस, this फिनिश. खालचं सेकंड वन.
Chalta Bolta झालं पियूचं प्रेम, Chalta Bolta झालं पियूचं प्रेम आणि सित्रिकच्या केकची डिलिव्हरी हा स्वप्नीलचा नेम.
वा,
नेम आहे का हा नक्की?
आहे आहे. चलो पुढे
दुसरं दुसरं आता तूच वाचते बाकीचं. आता स्वप्नील वाचेल तो, कारण तो तिथे जाऊ शकतो.
इकडचं.
हा मग त्याला तू हातात पकडते.
मी तिथे गेली तर सगळी.
हॅलो,
मेजवानीची रंगत जमली आणि केळवणाची पंगत बसली.
तुमच्याकडे खडू आहे का?
सो आणि पुढे आहे पुढचं प्रियंका, पुन्हा एकदा.
गुलाबाचं फुल वाऱ्यावर लागे डुलू डुलू,
चॉक चॉक हा
वा वा,
नाही आहे ना.
गुलाबाचं फुल वाऱ्यावर लागे डुलू डुलू, दिवसभर चालू असतं पियू आणि स्वप्नीलचं गुलू गुलू.
गुलू गुलू.
अरे हे हे आमच्या फुलाचं बनवलं का?
खूप भारी अशी तयारी झालेली आहे. ही संपूर्ण अशी तयारी केलेली आहे. आणि माझ्या आयुष्यातलं आणि पियूच्या आयुष्यातलं हे असणार आहे पहिलं पहिलं kelvan.
काय केलं? ठीक आहे,
म्हणजे आमच्या दोघांचं पहिलं, माझं हे सातवं आहे.
पहिलं सात, प्रियंकाची अशी पंचवीस होणार आहे ते, त्यामुळे <laughs> माझं आहे पहिलं पहिलं
साडेपाचला टाइम दिलाय,
सो स्पेशली सासरवाडीकडून पहिलं kelvan तुला
साडेपाचला टाइम दिलाय.
पहिलं
हा
मिळालंय, कसं वाटतं तुला?
येस, मन असं भारावून गेलेलं आहे माझं.
खरंच
सो हे स्पेशली ताईनी स्वप्नीलसाठी आणि माझ्यासाठी केलंय.
केलंय. येस,
आणि सेकंडली माझं सातवं kelvan आहे, पण ह्याचं हे पहिलं आहे, त्यामुळे हा एक्सायटेड आहे जास्त, कारण मी already सहा केलेले आहेत.
पहिलंच आहे. Yes yes yes
सो let's see जेवायला काय
असंच टाकलाय.
yes स्पेशल ऑलरेडी बघितलंय तुम्ही, पण इकडे खास मेजवानी परत जी आपल्याला भेटणार आहे खायला.
आहे.
आणि त्यानंतर असणार आहे तडका. म्हणजे आज प्रियंका काय स्पेशली नाव घेणार आहे ते.
ॲक्च्युली
येस, माझी काही तयारी नाही आहे, बघूया. Go with flow.
आपले ते ह्याचे खडू पण the less ना. रेडी झालं की नाही प्रज्ञा?
हो आले,
सो फायनली आपलं जेवण आलेलं आहे
ठेवू का ऑलरेडी?
आणि स्पेशल सोलकढी देखील आहे. प्रियंकाला खूप आवडते सोलकढी.
मला खूप आवडते. काय
नाव
नाव घ्या मग आता. अच्छा नाव ठीक आहे. ताई आणि भाऊजींचं खूप मोठं आहे मन, ताई आणि भाऊजींचं खूप मोठं आहे मन. स्वप्नीलचं नाव घेते, त्यांनी घातलंय प्रिस्वाचं kelvan.
वा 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 वा
वा वा, टाळ्या टाळ्या. आता स्वप्नील.
माझी बारी. ताईने केलेल्या केळवणाचा सुंदर येतोय वास, ताईने केलेल्या केळवणाचा सुंदर येतोय वास, प्रियंकाला भरवतो माझ्या पहिल्या केळवणाचा पहिला घास.
वा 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 छान.
वा टाळ्या. पंखा लावता काय जरा?
जेवणावर फोकस.
पंखा लावू काय?
हा
आणि ते हे करणार ना व्हिडिओ, ते आधीच ताटं नका ठेवू.
सो नाही, हा प्रियंका
ताटं ठेवणी मग तुम्ही आणायला गेला ते चुकीचं वाटतं.
हा तो कलर रेड.
हवरी मला पण भरवणार.
तुला जाते ना चिकन मध्ये.
म्हणून कमी छोट हे राहूया, तीनवर राहूया.
ॲक्च्युली ताईने भरवायला.
आयब्रो वगैरे करून जा पटकन पटकन ये.
आम्ही जेवून घेतो, भेटूया थोड्या वेळाने.
ब्लाऊज.
एक नंबर भारी एकदम टेस्टी जेवण झालं होतं आणि प्रियंकाने उखाणा तर बाई क्या बात आहे. So thank you so much या सगळ्यासाठी.
Thank you का बोलायचं?
का
आपल्या माणसांना पण thank you बोलतात.
हो सर, आता पुढचा प्रोग्राम काय?
घरी जायचंय.
घरी नाही, आधी ओटी भरायची त्यानंतर घरी जायचं.
हां.
ओटी भरून काय का?
अरे आंबाबाई होते का?
हो बरोबर आहे.
अच्छा का
हां
अरे
शी एक पण नाही चिपकला, प्रेमच नाही.
हा हाय हाय, चिपकला चिपकला प्रेम आहे.
हे काय?
Let's open it.
Finally it's open. Jewellery box. So आपण आता हे ओ triple
ओ
Oh my
zero triple
triple zero.
god, triple zero.
zero wow, jewellery box आहे हा.
Unboxing जारी है. D J.
D J Priswa.
So finally आमचं हे kelvan आता इकडे संपलंय आणि आम्ही घरी निघालोय. मॅडमचे आहेत आता केक्स, ते कंप्लीट करायचे आहेत आणि खूप जेवण झाल्यामुळे आम्ही दमलोय. दमल्यापेक्षा जेवून दमलोय आणि झोपायचं आहे. सो फटाफट निघूया. सगळ्यांना नेहमी तर सांगणं आपलं
जय Maharashtra.
जय Maharashtra नाही ग, जय Maharashtra तर आहेच. सगळ्यांना महत्त्वाचं सांगणं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.